शाहूपुरी गडकरआळी शिवाजीनगर रस्त्यावरती भ्रष्टाचाराचेच काम. सध्या निवडणुकीचे वारे वाहू लागल्यामुळे जिल्हा प्रशासन व नगरपालिका, ग्रामपंचायत, नगरपंचायत अशा महत्त्वाच्या संस्था या निवडणुकीच्या अनुषंगाने काम करण्यास दंग आहे. त्याचाच गैरफायदा घेऊन सध्या शाहूपुरी गडकरआळी शिवाजीनगर भागात मोठ्या प्रमाणात निकृष्ट दर्जाची कामे करून आचारसंहितेपूर्वीच बिल लाटण्याचा अभिनव उपक्रम सुरू झालेला आहे. मोदी है तो मुमकिन है, सबका साथ सबका विकास हे काय असतं हे शाहूपुरीकरांच्या आता चांगलंच लक्षात आलेलं आहे. नागरिकांना सुविधा देऊन त्यांच्या घेतलेल्या कराचे समाधान व्हावे या दृष्टीने पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्था कार्यरत होत्या. ठराविक ठेकेदार, ठराविक मजूर व ठराविक अधिकारी हे प्रामाणिकपणाने काम करत असल्यामुळे आजही जुन्या काळातील बांधकाम, गटरे, पूल, रस्ते, समाज मंदिर, शाळेच्या खोल्या व सार्वजनिक विकास कामे लोक आवर्जून दाखवत आहेत. याचे कारण की त्याकाळी सुद्धा चांगल्या दर्जाचे साहित्य वापरले जात होते. फार तर ठेकेदारांची इच्छा असेल तर जेवणाचा आस्वाद घेतला जात होता. अलीकडच्या काळामध्ये ठेकेदाराकडून वाहनाचा डिझेल पासून ते कपडे, घड्याळ, बूट सर्व्हिसिंग, आता एखाद्या मॉलमध्ये जाऊन खरेदी करणे असा कार्यक्रम कमिशन एजंट व त्यांचे देवदूत करीत आहे. त्यामुळे रस्त्याचे काम करताना ते काम कुणाच्या फंडातून केले जात आहे, कोणत्या अधिकाऱ्याची त्या ठिकाणी नेमणूक आहे यावरून त्या कामाची दर्जा व टक्केवारी ठरते. शाहूपुरी प्रभागात अशी अनेक विकास कामे होत आहे. यामधून भैरवा पायथा, समता पार्क, शिवाजीनगर हा रस्ता सुद्धा सुटलेला नाही. आले ठेकेदाराच्या मना तेथे अधिकाऱ्यांचे चालेना अशी आता नवीन म्हणी निर्माण झालेल्या आहेत. जोपर्यंत राजाची मर्जी आहे तोपर्यंत सेवकांचे कुणीही काही वाकडे करू शकत नाही. तसाच काहीसा प्रकार शाहूपुरीमध्ये पाहण्यास मिळत आहे. अडचणीची कामे दंडेल शहाणे करायची आणि लोकांना अडचणी निर्माण झाल्या की राजाच्या दरबारामध्ये सुनावणी घ्यायची. त्यामुळे सुनावलेला जाण्यापेक्षा आपलं घरी बसलेलं बरं असं अनेक जण आपले मत व्यक्त करतात. त्याचा फायदा आता ही ठेकेदार मंडळी घेत असल्यामुळे आता येणाऱ्या आगामी लोकसभा निवडणुकीत या निकृष्ट दर्जाच्या बांधकाम व रस्ता तसेच गटाराचे छायाचित्र दररोज प्रसिद्ध करून लोकांनी मतदान करताना याचा विचार करा असा एक अभिनव उपक्रम राबवत असल्याची माहिती शाहूपुरीतील ज्येष्ठ नागरिक संघाकडून दबक्या आवाजात बोलली जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.